नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक तीन फेब्रुवारी. आज राज्यात मध्यम वारे वाहतील. तसेच आज राज्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. त्यापैकी नाशिक, संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, वाशिम, हिंगोली, परभणी, वर्धा, अमरावती, नागपूर, नांदेड, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या एखादे दुसरे ठिकाणी जर स्थानिक वातावरण तयार झाले तरच थोडा वेळ पावसाचे थेंब किंवा पावसाच्या तुरळक ते हलक्या सरी पडण्याची शक्यता राहील. जर स्थानिक वातावरण तयार झाले नाही तर पावसाची शक्यता कमी राहील. तसेच पुढील दहा ते पंधरा दिवस दिवसाच्या तापमानात थोडी वाढ राहील. रात्री व पहाटेच्या तापमानात जास्त काही फरक जाणवणार नाही. रात्रीच्या तापमानात चढ उतार पाहायला मिळेल. तसेच विदर्भात खानदेश, मराठवाडा, नाशिक, अहिल्यानगर येथे थंडीचे प्रमाण जास्त राहणार असून दिनांक सहा ते आठ फेब्रुवारी दरम्यान या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या विभागात थंडीमध्ये अजून वाढ होईल. रात्रीचे तापमान बऱ्याच भागात दहा ते बारा अंशापर्यंत खाली येण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक नऊ फेब्रुवारीपासून पुढील दोन दिवस राज्याच्या पश्चिम भागात म्हणजे नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर व कोकणात थंडीमध्ये वाढ होईल. बऱ्याच ठिकाणी रात्रीचे तापमान दहा ते चौदा अंशापर्यंत खाली येण्याची शक्यता राहील. तसेच आज मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश तसेच छत्तीसगडचा उत्तर भाग, बिहार, झारखंड या राज्यात बऱ्याच भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या राज्यात सौम्य बर्फवृष्टी होण्याची शक्यता राहील. तसेच सध्या उत्तर भारतात थंडीची लाट राहणार आहे. तसेच पुढील काही दिवस कर्नाटक, तेलंगणा या राज्यात थंडीची लाट राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.